शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज तारीख आहे 10 फेब्रुवारी 2026, वार मंगळवार. <coughs> आजचा गाय बाजार दाखवतोय मित्रांनो. HF गाया आलेल्या आहेत, जर्सी गाया आलेल्या आहेत या ठिकाणी. आणि जर तुम्हाला या गायी खरेदी करायच्या असतील <coughs> तर बैलांचा जो बाजार भरतो त्याच्या बाजूलाच शेडमध्ये हा बाजार भरत असतो मित्रांनो. तर या बाजारला तुम्हाला व्हिजिट करता येऊ शकते. सकाळी 9 वाजेपासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत गायींचा बाजार संपून जातो. तर या कालावधीमध्ये तुम्ही या बाजाराला व्हिजिट करून खरेदी विक्री करू शकता. तर पाहू शकता आपण. कोणत्या गावाचे दादा तुम्ही?
दोंडाईचा.
दोंडाईच्याहून. एकच आणली का इकायला?
हा, एक आहे.
किती दिवस झाले हिला जणायला?
25 एक दिवस.
25 एक दिवस, म्हणजे एक महिना झाला भाऊ असं धरून पाहू शकता. काय सांगायला किंमत किती?
55,000.
55,000. दूध किती देते आता?
12 लिटर.
12 लिटर. किती वेळात जनली?
दोघी टाईम. तिसऱ्या चौथ्यामध्ये.
तिसऱ्या चौथ्यामध्ये जनलेली. 12 लिटर दूध आहे दोघं टायमाचं.
दोघी टायमाचे.
तर पाहू शकता मित्रांनो. फायनल कितीपर्यंत येईल?
व्यवहारमध्ये होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. बरं, फोन नंबर सांगा तुमचा.
94034.
94034.
30552.
30552. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, आपल्याला जर गाय खरेदी करायची असेल नंबर दिलेला आहे, तर नंबरच्या माध्यमातून तुम्ही संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता. गाय पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. गाय चांगली आहे, छान आहे. एक महिना झालेला आहे तिला जणायला. तर नक्की त्यांना संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. किती दिवस झाले जणायला?
एक महिना.
एक महिना झाले का?
हा.
किती दूध खाली?
5-5 लिटर, 10 लिटर.
10 लिटर दोघं वेळचं आहे.
हा.
बरं, काय सांगायला किंमत?
सांगायला 50,000.
50,000.
कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून घेणार.
हा.
बरं, किती वेळात जनली आता?
हा, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये जनली.
हा.
बरं, 10 लिटर दूध सांगताय मित्रांनो. एक महिना झालेला आहे जणायला. 50,000 रुपये किंमत सांगताय. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल नंबर देणार आहे. एकच आणली का?
हा, ही एक.
ही एक आहे का?
हा.
तिचं कसं होईल?
तो मुलगा आहे तिला.
असं आहे का? तिचं पारडू हे आहे का?
हा.
तिला किती दिवस झाले जाण्याला?
ती बी महिन्याची.
महिन्याची. किती दूध तिला?
10 लिटर.
10 लिटर आहे तिला बी. काय किंमत तिची?
तिची 50.
50,000.
देताना कमी आहे.
बरं, गिराईक समोर आलं तर कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात. फोन नंबर सांगा भाऊ. 8806 2120 55.
21 20 55. 55.
पहा मित्रांनो, कशी होईल भाऊ? हा, काय किंमत सांगायला?
70,000.
70,000. मागली सकाळपासून कोणी?
मागतात 55 57.
55-57ला मागताय.
तर किती दूध?
दूध 8-8 देते.
8-8 लिटर, म्हणजे दोघं वेळचं 16 लिटर. बरं, किती वेळात जनली?
हा?
कितव्या वेतात जनली म्हटलं?
तिसऱ्या तिसऱ्या वेतात, तिसऱ्या वेतात.
तिसऱ्यामध्ये जनली का? एकच आणली का?
हा, एकच.
शेतकरी का तुम्ही का व्यापारी?
शेतकरी आहे, शेतकरी.
शेतकरी आहेत का? बरं, फोन नंबर सांगा बरं.
9923433621.
बरं, व्यवहारात कमी जास्त करून घेणार?
हा, करू नका कमी.
बरं, तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याचीच आहे. पाहू शकता, गायची क्वालिटी चांगली, मोठ्या मापाची. जर खरेदी करायची असेल तर त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता, नंबर दिलेला आहे. काय भाऊ, काय किंमत सांगा? नमस्कार, किती आणले आज?
एकच आणलेले दादा.
एकच आणली का?
हा, एकच सांग गाभण आहे, 6 दात कारवड आहे ना.
बरं, गाभण आहे? 6 दात काडवड आहे.
हा, सांगायला 75 म्हणतोय सर्व सर, करून टाकू व्यवहारामध्ये.
काय सांगायला किंमत तिची? बरं बरं, 75 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे.
वस्तू कपा दादा. हा, कमी जास्त लोकल काही नाही बरं का. 6 दात दुसऱ्या वेतात.
किती वेळ येतात आहे आता ही? दुसऱ्या वेतात आहे का?
6 दात दातामध्ये 6.
6 दात आहे फक्त. बरं, क्वालिटी क्वालिटी वस्तू चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी बरं का दादा वस्तूची, ब्रँड वस्तू की डायरेक्ट काय नाही दादा.
पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी जोरदार आहे, स्वच्छ गाय आहे, एकदम मस्त आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे. दुसऱ्या वेतात आहे.
दादा गरीब लात मारायचं काम नाही.
बरं, एकदम गरीब आहे.
जर्सी काय बदलावायचं काम नाही सायवाल मध्ये काय.
तरी दुधाची कॅपॅसिटी किती राहील?
दुधाची कॅपॅसिटी तरी 8-8 लिटर 16 लिटर आरामशीर
16 लिटर दोघा वेळचं राहील, 8 लिटर एका वेळचं राहील.
8 लिटर एका टाइम.
तर पाहू शकता मित्रांनो, समोर गिरायक आल्यावर कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
बदलावायचं काम नाही गायला, कोणती गोष्ट वांदा नाही. कमी जास्त करून टाकू दादा.
बरं, घरी पण आहेत का काही? एकच होती असं आहे का?
घरी पण माझ्याकडे अजून 6 गाई येत.
बरं, फोन नंबर सांगा तुमचा वाला.
माझा फोन नंबर 9284478740 हा नंबर आहे.
बरं बरं
काही लागला बिंदास कॉल करा, घरी डायरेक्ट एनी टाइम काही राहतील दादा आपल्यावाले. चव्हाण बोरवीर कवा बी काही लागल्या बिंदास कॉल करा.
बरं बरं, बोरवीरचे आहेत. बोरवीरला कंटिन्यू गाई असतात तुमच्याकडे.
कंटिन्यू कंटिन्यू एनी टाइम काही.
गाय चांगली मित्रांनो, पाहू शकता, क्वालिटीचे गाय आहे, एक नंबर क्वालिटीचे गाय आहे जर्सीमध्ये.
आजचा व्यापारी दादा डायरेक्ट 15 वर्ष झाले आपला व्यापार करायला.
बरं बरं
हा, लोकल मालिकेतच नाही आपण. गरीब आहे, कोणती गोष्टाचा वांदा नाही गायला.
बरं बरं,
राहुल भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. किती एक आणले का दोन आहेत?
एक आहे दाजा आपल्याजवळ, पाच सहा गाय आणले होत्या, पाच घरी विकले गेले, एक बाकी आहे.
एकच आहे का? हां, बरं बरं, एक बाकी.
एक हप्ता टाइम आहे, दुसऱ्यांदा आहे जणायला राहुल भाऊ.
दुसऱ्यांदा जणायला आहे का? बरं, तर पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा जणायला आहे. गाय पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, गायची क्वालिटी चांगली आहे.
साधा ते फक्त.
फक्त 6 दात आहे.
हे पा,
पहा मित्रांनो, 6 दात आहे फक्त. बरं, कशी होईल ही मग?
हिचे सांगायचे 61,000 रुपये.
सांगायला 61,000 आहे.
हा, व्यवहारात थोडा 5,000चा मान सन्मान होईल.
हां, बरं बरं
काय गरीब एकदम सतरा पण आहे गायला आहे पा, गरीब शांतवार.
बरं, एक बरं बरं,
अजून जणायला 5-6 दिवस बाकी आहे तिचं, एक हप्ता बाकी आहे.
5-6 दिवस बाकी. आणि दुसऱ्या वेतात आहे का?
दुसऱ्या त्याला हे अंगा सडाची फुल गॅरंटी राहील.
बरं, हां,
दुधाची कॅपॅसिटी 15-16 लिटर आहे तिची.
बरं, अंगासडाची पूर्ण गॅरंटी देणार तुम्ही.
आगा सडाची फुल गॅरंटी, सड पण निघाला, अंग निघाला त्याच्या बसलोय.
बरं बरं,
माझं नाव करण चव्हाण.
बरं, करण चव्हाण.
मोबाईल नंबर 9960148151. जर तुम्हाला हा घरी पण 24 तास अवेलेबल माल राहतो आपल्याजवळ.
बरं, घरी पण असतात का आपल्याकडे? घरी पण. बरं, फोन केला म्हणजे तुम्ही उपलब्ध करून देणार?
फोन केला म्हणजे गॅरंटेड आणि खात्रीशीर काही भेटतील, काही टेन्शन नाही.
हां, बरं. तर शेतकरी बांधवांनो, खात्रीशीर व्यवहार करायचा असेल तर भाऊंना संपर्क तुम्ही साधू शकता. नंबर दिलेला आहे, या नंबरच्या माध्यमातून गाय जर तुम्हाला आवडत असेल तर खरेदी करू शकता. जर विकली नाही गेली तर तुम्हाला मिळू शकते आणि जर विकली गेली तर त्यांच्याकडे दुसऱ्या पण अवेलेबल असतात. फोन नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपच्याद्वारे तुम्ही फोटो व्हिडिओ मागू शकता आणि त्यानंतर व्यवहार स्वतः जाऊन करू शकता मित्रांनो.
Okay okay.
काय
ही पाय
कशी होईल ही?
या गाभणी.
गाभण आहे ना? हां, किती वेळ येतात आहे?
हा, एक हप्त्यात कच्ची.
किती वेळ येतात?
तिसऱ्या ते.
तिसऱ्या वेतात आहे. बरं, काय सांगायला किंमत तिची?
हिचीवाली 55,000 असते.
55,000. मागितली का कोणी सकाळपासून?
मागितले 45.
45ची मागितली. बरं, दुधाची कॅपॅसिटी काय राहील?
6.5, 6, 7, 7 लिटर दूध.
6.5, 6, 7-7 लिटर दूध राहील एका वेळचं. तर पाहू शकता मित्रांनो, गरीब गाय आहे, चांगली.
एकदम गरीब, नो टेन्शन आहे.
एकच आणली होती का मग?
हा, एकच आहे. घरी उतरते ना घरी, आता दर गुरुवारी उतरते.
बरं बरं, घरी पण येतं. तुमचं नाव नंबर सांगा बरं.
देवीदास शिवाजी चव्हाण, गाव बोरवी.
बरं
9284279704.
बरं, बोरवीरचे आहेत मित्रांनो, पाहू शकता. त्यांच्याकडे कंटिन्यू गाई असतात, त्यांना पण संपर्क आपण करू शकता.
कंटिन्यू येते ना दर गुरुवारी
मंगळवारच्या दिवशी बाजार कोणते कोणते करता मग तुम्ही?
मार्केट. आम्ही काष्टी, घोडेगाव, आळेफाटा, लोणी.
बरं बरं, आणि धुळे. तर शेतकरी बांधवांनो, नंबर दिलेला आहे, नक्की त्यांना संपर्क साधून गाय खरेदी करू शकता तुम्ही. किती आणले आहेत आज? एकच आहे का?
तीन आणले.
तीन आणले आहेत का? बरं, ही काय गाभण आहे का?
हे जनलेले आहे, ती बच्चा इथे.
ते पाडू हिचा आला आहे का? बरं, ही पण झाले, ती तिकडची गाभण आहे.
ही बी जनलेली आहे, ही गाभण आहे. हा, हिला मागवला 55 मागवला.
ही कशी होईल मग? 55ला.
हा, 65,000 सांगितलं.
तुम्ही काय सांगितलं फायनल? 65,000 रुपये सांगितले. बरं, दूध किती हिला?
दूध 14 लिटर दूध दिला.
14 लिटर दोघं वेळचं का?
मी एका टाइम 6 ते दोघं टाइम
एका टायमाचं? हां, दोघं टायमाचं 14 लिटर आहे. बरं, पाहू शकता मित्रांनो, दोघं वेळचं 14 लिटर दूध आहे. किती दिवस झाले हिला जणायला?
15 दिवस झाले तिला.
15 दिवस झालेत का? बरं, 15 दिवस झालेले मित्रांनो. किती दुसऱ्यात जनली का तिसऱ्यात जनली?
दुसरी आता दुसऱ्या येतात.
तिसऱ्या वेतात जनली. बरं, तर पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्या वेतात जनलेली गाय चांगली मोठी आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. ही गाभण आहे का?
ही गाभण आहे, जनलेली आहे.
ही जनलेली. ती दूध किती तिला?
तिला 5-5 आहे.
तिला 5-5 लिटर आहे.
ते बच्चा तिचा आहे आणि बच्चा हिचं आहे.
ते बच्चं तिचं आहे. आणि गाभण हिची काय किंमत सांगायला?
गाभण आहे ती. 55,000 सांगा तुम्ही.
55,000. कितव्यात जनेल ही? कितव्या वेतात जनेल? चौथ्यात का तिसऱ्यात?
हे तिसरा आहे.
तिसऱ्यामध्ये जनेल. बरं, तुमचं नाव नंबर सांगा बरं.
नाही जनले. मोबाईल नंबर सांगू का?
हां,
8407 980323.
8407
0323.
980323. तर शेतकरी बांधवांनो, नंबर दिलेला आहे. तर कुठली गाय तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, संपर्क साधू शकता. घरी पण असतात ना?
गरिबी काय बच्चा खैरी बच्चा आहे.
बरं, घरी पण असतात मित्रांनो. पहा, गाई संपूर्ण दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ बनलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आल्यास लाईक करा, काही कमेंट असेल कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. धन्यवाद.